नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आता श्रावण महिना येत आहे. तर श्रावण महिन्यात आपल्याला शिवशंकरांची, महादेवांची आपल्याला काय सेवा करायची आहे, तर श्री शिवलीलामृत याचं आपल्याला पारायण करायचं आहे. तर पारायण कसं करायचं, कधी करायचं, आपण या ग्रंथाचं पावित्र्य कसं राखायचं, तसेच कोणता अध्याय वाचायचा कोणत्या दिवशी आणि कोणता अध्याय वाचल्यानंतर आपल्याला त्याची फलश्रुती काय मिळते हे आपण थोडक्यात बघूया. बघा, आपल्या आवडीनुसार कोणत्याही महिन्यातील सोमवारी शंकराच्या मंदिरात किंवा आपल्या पूजेच्या देवघरामध्ये शिवलिंगास भगवान शंकर असे निसंशय समजून अकरा, एकवीस किंवा एकतीस बेलाची श्रीदलयुक्त पंचामृताने स्नान व्हावीत व आपला संकल्प मनामध्ये स्मरून पूर्ण करण्यास भगवान शंकराकडे प्रार्थना करायची. स्नान करून शुभ्र वस्त्र परिधान करावेत. सकाळी किंवा संध्याकाळी जेवणापूर्वी दररोज अध्याय वाचायचे आहेत. बघा, सप्ताहाच्या कालामध्ये काया, मन शुद्धता व पवित्रता राखणे आवश्यकता आहे. तसेच मांसाहार व मद्यपान करायचा नाही, नम्रतेचं पालन करायचं आहे. तर बघा, आता पारायण विधी सात दिवसाची. सोमवारी अध्याय एक दोन, मंगळवार अध्याय तीन ते चार, बुधवारी पाच ते सहा, गुरुवार अध्याय सात ते आठ, शुक्रवारी नऊ ते दहा, शनिवारी अकरा व बारा आणि रविवारी अध्याय तेरा, चौदा आणि पंधरावा. पारायण विधी तीन दिवसात सोमवार अध्याय एक ते सहा, मंगळवार सात ते अकरा आणि बुधवार बारा ते पंधरा असं करायचे आहे. सोमवार दिवशी किंवा सोमवार अमावस्या किंवा वार्षिक महाशिवरात्र, माघ शुद्ध त्रयोदशी असावी. वरील कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. पारायणाच्या वेळी दीप तेवत असावा. दररोज पारायण झाल्यानंतर ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करावा. पारायण समाप्ती सातव्या दिवशी शुभ्र वस्त्र परिधान करावे. गंगेला नैवेद्य व गोमातेला नैवेद्य द्यावा व पारायणाची सांगता करावी. गोड पदार्थयुक्त यथाशक्ती अन्नदान किंवा सव्वा पटीत गोड पदार्थ वाटावा. पारायणात सप्तमी सप समाप्तीनंतर दररोज शिवध्यान, पूजा व ग्रंथवंदन करून दैनिक कामास आरंभ करावा. आपल्या आयुष्यामध्ये प्रारब्धा प्रारब्ध भोगानुसार अनेक अडचणी निर्माण होतात व आपणास दैवी उपासना व शक्तीची आवश्यकता भासत असते. त्यानुसार सद्भाविक व शिवभक्तास ग्रंथाच्या अध्यायाची फलश्रुती आपल्याला मिळते. आपण तिचा जीवनात उपयोग करून घ्यायचा असतो. बघा, आता कोणत्या अध्यायाचा आपल्याला कोणता फायदा होतो हे मी तुम्हाला सांगते. अध्याय पहिला सकाळी किंवा संध्याकाळी वाचल्याने पूर्वपापे नष्ट होतात व पापवृत्ती नष्ट होऊन मन शुद्ध बनते. अध्याय दुसरा. अध्याय दुसरा वाचल्याने मनक्रांती, विवेक संपन्नता येईल. नकळत घडलेली पापे, पश्चाताप युक्त अंतःकरण प्राप्ती नष्ट होतील व सद्गुण वाढेल. अध्याय तिसरा वाचल्याने एकतीस दिवस जर हा अध्याय दररोज घरात पूजा झाल्यावर मोठ्याने वाचल्यास घरातील भूत पिशाच बाधा दूर होऊन सुख समाधान व मनात शांतता लाभेल. अध्याय चौथा. या अध्यायाच्या सतत वाचनाने संपत्ती व आयुष्य वाढेल. उभयतांनी एक महिना पठण केल्यास पुत्रप्राप्ती व दुःख दारिद्र्य भय शत्रू निस्तेज होतील. अध्याय पाचवा. या अध्यायाच्या दररोज वाचनाने दारिद्र्य संपेल. दूर गेलेले मित्र व घरातील माणसे जवळ येतील. ओवी चोपन्न ते त्रेसष्टमध्ये सांगितलेले प्रदोष व्रताचे आचरणाने संकटे नष्ट होतील, स्मरणशक्ती लाभेल. अध्याय सहावा. सोमवारी व्रत केल्याने. हा अध्याय स्त्रियांकरता फार महत्त्वाचा आहे. दररोज नित्यनियमाने वाचल्यास सौभाग्य टिकेल, पुत्र पौत्र दीर्घायुष्य होतील. वैधव्यप्राप्त स्त्रियांना पुढील जन्मात वैधव्य येणार नाही. सदैव कुटुंब आपत्ती नाहीशी होईल. अध्याय सातवा. दर सोमवारी, गुरुवारी, शनिवारी एकाग्र चित्ताने सायंकाळी निद्रापूर्वक व्रतयुक्त वाचन केल्यास आपला स्वभाव सरळ बनेल, योग्य आश्रय मिळेल, सद्गुरू भेटतील, शत्रू मित्र बनतील. अध्याय आठवा. या अध्यायाच्या नित्यनियमाने दररोज नियमाने दररोज पारायण करणाऱ्यास यश, दीर्घायुष्य, विजय प्राप्त होऊन बंधमुक्ती, दास्यमुक्ती आणि शिवकृ शिवकृपा प्राप्त होईल. अध्याय नववा. भस्मधारण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा रोज सायंकाळी एकशे एकवीस वेळा जप करून मग हा अध्याय वाचावा. घरातील सर्वांनी ऐकावा. पूर्व पूर्वपातके नष्ट होतील, पूर्वजन्मीचे स्मरण होईल, सत्कर्म घडून लागेल. शस्त्रविधीनुसार भस्मधारण करणे आवश्यक आहे. बेचाळीस दिवसांचा नेम ठेवावा. अध्याय दहावा. या अध्यायाच्या वाचनाने नित्य सायंकाळी किंवा सकाळी शुचिर्भूत होऊन संकल्पयुक्त पठण करावे. सव्वा वर्ष नियम यथासांग पार पडल्यास विवाहित निपुत्रिक दाम्पत्याला पुत्रप्राप्ती होईल व साधकास महात्माची भेट होऊन चमत्कार घडेल, स्वप्नी दृष्टांत घडेल. अध्याय अकरावा. हा अध्याय पूजनेनंतर सकाळी दररोज शिवभक्तांनी वाचावा. रुद्राक्ष व भस्म धारण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप एकशे आठ वेळा पूजेनंतर करावा. याने दुर्भाग्य दूर होऊन वैभव प्राप्त होईल, सलोकता मुक्ती प्राप्त होईल. रुद्राध्यायाच्या पठणाइतकेच या अध्यायाला महत्त्व आहे. शिवलीलामृत ग्रंथाचे हृदयस्थान हा अध्याय मानला जातो. अध्याय बारावा. या अध्यायाच्या पठणाने पाप, व्यसन, रोग, दारिद्र्य, दृढबुद्धी नाहीशी होऊन वाचक व श्रोता सन्मार्गाला लागतील. अध्याय तेरावा. याच्या नित्यपठणाने नास्तिक वृत्ती व आसुरी वृत्ती दूर होऊन भगवान शिव, भगवान विष्णू यांची भक्ती उपजेल. अध्याय चौदावा. याच्या नित्यपठणाने गृहस्थ धर्माचे गृहस्थ धर्माचे चांगले पालन होईल, अतिथी प्रसन्न होईल व घरात शांतता नांदेल. अध्याय पंधरावा. या अध्यायाच्या नित्यपठणाने गुरुकृपा होईल, धर्मश्रद्धा वाढेल, वेदांत ज्ञान सुलभ होईल.
बघा, आपण ज्यावेळेस संपूर्ण शिवलीला अमृताचं पठण करतो तेव्हा सर्व ऐहिक व पारलौकिक कल्याण, मनुष्य जन्म साफल्य या ग्रंथाच्या नित्य एक एक अध्यायाच्या पठणाने होईल. साधन चतुष्टात प्राप्त होऊन ईश्वर कृपा पूर्ण होईल. त्याच्यामुळे आपल्याला श्रावण महिन्यात या सेवा करायच्या आहेत. बघा, श्रावण महिन्यात आपल्याला शि शिवलीला अमृत याचं कथासार पारायण करायचं आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि या अध्यायाचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. बघा, आपले शिवशंकर भोलेनाथ इतके भोळे आहेत की आपल्या थो छोट्याशा पूजेने आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला मनोवंचित फळ मिळेल. तर सर्वांनी ही सेवा करावी. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण मस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.